करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आता पर्याय नाही, विनाशकारी प्रकल्पांविरोधात रस्त्यावरची लढाई लढावी लागेल अशा परखड भावना पर्यावरणवादी कार्यकर्ते शशी सोनावणे यांनी व्यक्त केली.
विकासाचा एक वेगळा अर्थ होता, तसा आता समृद्धीचा वेगळा अर्थ दिसतो. समृद्धी म्हटलं की आम्हाला मुंबई नागपूरच दिसतो, दुसरं काही दिसतच नाही. आणि ते असं आहे रखरखतं, आधीच दुष्काळ, त्यात हा तेरावा महिना, अशी परिस्थिती तिकडे झालेली आहे. जाता जाता एक गोष्ट सांगतो, बीडमध्ये दोन वर्षापूर्वी पर्यावरणविषयीच एका बैठकीला मी गेलो होतो आणि तिथं एक एम डी डॉक्टर यांच्या घरी त्यांनी चहा पानाला बोलवलं. चांगले डॉक्टर, पर्यावरणवादी. त्या डॉक्टरांनी त्यांच्या बंगल्यातल्या गच्चीवरती सर्व जैवविविधता दर्शवणारं एक अतिशय सुंदर असं जंगल, म्हणजे जाताना सुद्धा वाकून बिकून जावं लागतं, असं टेरेसवरती त्यांनी बनवलं. आता बीडमध्ये रखरखतं ऊन, दुष्काळ, काहीच नाही, आणि त्या वाळवंटामध्ये एक प्रकारे ओएसिससारखं एक जंगल, जंगलाचं बेट, खूप छान वाटत होतं. आम्हाला आत्ता जेवढे धोरणं राबवणारी बनवणारी माणसं आहेत ती अशी बेटं दाखवतात आणि आम्ही त्या बेटांकडे बघून बाकीच्या सगळ्या नुकसानाकडे दुर्लक्ष करतो. तेव्हा आपल्याला थोडंसं जागरूक राहावं लागेल. मग पॅरलली आपल्याला काय करावं लागेल समांतर, तर आता इथं काही प्रयोग झालेले इथं मांडण्यात आले, इको टुरिझमच्या संदर्भातले किंवा पर्यावरण केंद्रीय असे, अ, शेती विकासाचे, ग्रामीण विकासाचे, ही सुद्धा वेगळी बेट आहेत. या बेटांना आपल्याला हे, हे बिंदू आपल्याला जोडावे लागतील, कारण अशाच प्रकारचे प्रयोग पालघर जिल्ह्यात चालू आहेत, जव्हार मोखाडा पट्ट्यामध्ये अशाच प्रकारचे प्रयोग रत्नागिरीत चालू आहेत. हे जिथे जिथं चालू आहेत त्या सर्वांना आपल्याला जोडावं लागेल. विकासवादी दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने त्यांनी स्पेशल इकॉनॉमिक झोन, नंतर कॉरिडॉर अशी एक दृष्टी ठेवली आणि सगळंच ओरबडून काढायचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीने आपल्यासारख्या मंडळींनी सुद्धा पर्याय उभं करत असताना असे जे वैकल्पिक प्रयोग चालू आहेत त्या प्रयोगांना आपल्याला एका मंचावरती एकत्रितपणे अनुभवाचं देवाणघेवाण करण्यासाठी एकत्र आणलं पाहिजे आणि त्यातून एक समग्र दृष्टी, समग्र पर्यायी प्लॅन विकासाचा आपला तो आपल्याला बनवता आला पाहिजे. तो बनवण्याचा एक प्रयत्न हा शाश्वत कोकण परिषद आहे. याच्यामध्ये आपण, अ, कधी कदाचित असं वाटू शकतं की तुम्ही कोण, तुमच्याकडे आहे काय? नाही, आपला म्हणावं लागेल आम्हीच, आमच्याकडे बरंच काय, फक्त ते आम्हाला उमजलेलं नाही, हा आमचा प्रॉब्लेम. त्या लोकशाहीमध्ये लोक नाही ना, सगळी शाहीच आहे ना.
लोक कुठे आहेत? चर्चा कुठे? मग आम्हाला हे गाऱ्हाणं कोणाकडे कशाला मांडायला जायचं? आता हे गाऱ्हाणं मांडणं आम्ही बंद करणार. आम्ही खूप आंदोलनामध्ये खूप गाऱ्हाणी मांडली. बुलेट ट्रेन नको, नंतर बुलेट ट्रेन येणार. वाढवण बंदर नको, वाढवण बंदर येणार. रिफायनरी नको, रिफायनरी लादणार. आता गाऱ्हाणं नाही, येऊच देणार नाही, आमच्या भागात बनवूच देणार नाही, ह्या भूमिकेत आपल्याला राहावं लागेल एक. आणि दुसऱ्या बाजूला आमच्या विकासाच्या वाटा आम्ही ठरवू. आणि लोक मिळून जेव्हा ठरवतात तेव्हा समांतर अनेक गोष्टी घडून येतात, ज्याचा दबाव पॉलिसी मेकर्सवरती आपोआप बनतो. हा एक भाग झाला. दुसरा भाग आणखी महत्त्वाकांक्षी होऊन पॉलिसी मेकर्स हे आपल्यातलेच असले पाहिजे. तसं मला लहानपणी शिक्षणामध्ये शिक्ष शिकवतानाच माझ्या परिसरातला भूगोल, माझ्या परिसरातला इतिहास, माझी संस्कृती जर मला शिकवली असती तर माझे पाय माझ्या जमिनीवरच राहिले असते, बेदखल झालो नसतो. त्याच पद्धतीने नियोजन करणारे, धोरण ठरवणारे डोकी जेवढी आहेत, हात जेवढे आहेत, ते सुद्धा आमचेच असले पाहिजे, असा आता निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. ही नुराकुस्ती जी चाललेली असते टी व्ही चॅनल्सवरती, ती नुराकुस्ती आता आपल्याला बंद केली पाहिजे की हे नाही तुमचे, हा भारी का तो भारी हे नको, आमचं काय, आणि आम्ही जे म्हणतो त्याच पद्धतीने चालेल. आणि हे दिवस आलेले आहेत, पर्याय नाही आहे, कारण पर्याय मग मरण आहे, भोगतोय आपण. त्या बेडकाची जी गोष्ट आहे ना, त्या गोष्टीसारखं झालंय आपलं की पाणी तापलंय, बेडूक आतमध्ये, हं? उकळायला उकळायची वाट बघताय, तो उकळणारच आहे. आता कोणीतरी गॅस बंद केला पाहिजे ना खालून, नाहीतर ते शिजून जाणार आहे, उडी तर मारता येणार नाही तिथे. तर गॅस बंद केला पाहिजे हा पहिला टप्पा आहे. आणि मुळातच त्या डबक्यामध्ये तसं बेडूक राहता कामा नये, त्याला निसर्गात राहू द्या, त्याच्या नैसर्गिक डबक्यात आपल्याला जगता आलं पाहिजे, असा पर्याय आपल्याला उभा करायचा. म्हणून ही जी चर्चा चालते की तुम्ही फक्त आंदोलन करता, पर्यायाची चर्चा करत नाही, पर्याय बोलत नाही, हे टोक चालणार नाही. आधी आपण पर्याय उभा करूया, रोल मॉडेल उभं करूया काहीतरी दिसणारं, आणि मग त्यापासून सगळे प्रेरणा घेतील आणि बनवतील. मग व्यवस्थेने आपल्याला दिलेत रोल मॉडेल. राळेगण सिद्धी बघितलं आपण, राळेगण सिद्धी राळेगण सिद्धीच राहिलं, तेवढंच राहिलं, आजूबाजूला काहीच नाही. हिरवे बाजार हिरवे बाजारच राहिला, आजूबाजूला काहीच नाही. आणि ते दाखवून आमची लूट झाली, लक्षात घ्या. तर त्यांचे तसले रोल मॉडेल चालणार नाही, त्या त्या ट्रॅपमध्ये आम्हाला अडकायचं नाही. त्यामुळे हे दोन्ही गोष्टी हातात हात घालून चालणार.
जो जो विनाशकारी प्रकल्प, विनाश नीती या निसर्गाची हानी करणारे आपल्यावरती लादले जातील त्याच्या विरोधामध्ये रस्त्यावरची लढाई ही आपल्याला लढावीच लागेल. कायद्याची लढाई आपल्याला कायदेशीरपणे लढावीच लागेल, याला पर्याय नाही. एक. आणि लढत असताना मग जे मुळात आमचं आहेच त्याचं जतन, संवर्धन आणि त्याचा विकास हे सायमल्टेनियसली एकाच वेळी आपल्याला ते करत जावं लागेल. म्हणून म्हणून मग शाश्वत कोकण परिषद म्हणून असा प्रयोग आहे हा की इथं झेंडा दांडा घेऊन जिंदाबाद मुर्दाबाद करणारा कार्यकर्ता रस्त्यावरचा पाहिजे, पण त्याच्याच जोडीला पर्यायासाठी दिवस रात्र शांतपणे अदृश्य राहून काम करणारा एक मोठा समूह जोडीला उभा राहिला पाहिजे, कारण तो कन्स्ट्रक्टिव्ह करतो. आणि हे काय आपल्याला नवीन नाही. स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये गांधीजींनी हाच मंत्र दिला होता, स्वदेशीचा वगैरे. आणि बघा ना, उपराटा झाला की नाही? तेव्हा आमचा कच्चा माल उचलून मँचेस्टरला जात होता आणि आम्ही मागणी करत होतो की ते मँचेस्टरला का जात आहे, आमचं आम्ही का नाही निर्माण का जात आहे, आमचं आम्ही का नाही निर्माण करत स्वदेशी. आज जागतिक पातळीवर झाले ना ते, की ग्लोबल वॉर्मिंगच्या कॉन्टेक्स्टमध्ये युरोपीय देशांनी स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग बंद करून टाकलं आणि जे जे विनाशकारी मॅन्युफॅक्चरिंग वगैरे वगैरे आहे ते सर्वच्या सर्व चीन आणि भारतासारख्या देशांमध्ये लादले. आता तुम्ही बनवा, वा स्वदेशी, वा आत्मनिर्भर, मेक इन इंडिया. असं आहे. आम्हाला ते नाही पाहिजे. Make in India, make for India, made in India करा. आपल्याला हे पर्याय आता उभे करावे लागेल. त्याच्यासाठीचा हा जो आपला कोकणातला परिसर आहे याचं एक विजन आपल्याला या येत्या दिवसांमध्ये बनवत जायचं आहे. तो बनवण्याच्या प्रक्रियेचा भाग आजची ही सावंतवाडीतली सभा आहे. मुंबईतही भेटलो, वसईतही भेटलो, आज सावंतवाडीत भेटलो, पुढे रत्नागिरी आणखी इतर ठिकाणी भेटूच. त्याही पुढे जाऊन येत्या दिवसांमध्ये असे जे एक्सपर्ट्स आहेत ज्यांचा त्या विषयांच्या संदर्भामध्ये खोलातला अभ्यास आहे, अशा सर्व मंडळींना किमान दोन दिवसासाठी तरी आपण एकत्र एका ठिकाणी बसूया आणि त्याचा एक सिलसिला बनवूया. आणखी थोडंसं राजकीय भाषेत बोलायचं झालं तर इंग्रजांच्या काळात पत्री सरकार उभं राहिलं होतं, माहिती आहे ना? आम्हाला स्वातंत्र्य नव्हतं, पण सातारा सांगली पट्ट्यामध्ये पत्री सरकार उभं राहिलं होतं की आम्ही इंग्रजांचं मानतच नाही, आम्ही आमचा कारभार करून दाखवतो. तर आम्हाला सुद्धा आता त्या दिशेला गेलं पाहिजे. तर आम्ही मानत नाही हे नको म्हणूया आता, कारण आमचंच आहे सगळं संविधान वगैरे सगळं है ना, ते बदलू हळूहळू. पण आम्हाला आमचा विकास, आमची दृष्टी, आमचा निसर्ग कसा टिकवायचा आहे हे आम्ही आमच्या मेहनतीने, आमच्या पद्धतीने विचार करून त्याचा एक आराखडा आम्ही बनवू.
कालपर्यंत आमची एक मागणीवरती त्रुटी काय होती आंदोलनकर्ता म्हणून, एम एम आर डीचे सगळे डेव्हलपमेंट प्लॅनच्या संदर्भात आम्ही हरकती बिरकती देत होतो. आम्ही मागण्या काय करत होतो, अठ्ठावीस हजार वैयक्तिक हरकती नोंदवल्या, तुम्ही सुनावणी घेत नाही. त्यांच्याकडनं अपेक्षा करत होतो की आमची हरकत ऐकून घेत नाही. आता ही त्रुटी आहे. आता तुझ्याकडे हरकतच नोंदवत नाही, म्हणजे टेक्निकल नाही म्हणत मी, भूमिका म्हणून बोलतोय मी. माझा आराखडा मीच बनवतो आता. माझा रत्नागिरी जिल्ह्याचा विकास इथल्या भूगोलाच्या संदर्भामध्ये, इथल्या पर्यावरणाच्या अनुषंगाने, इथल्या जैवविविधतेच्या अनुषंगाने आणि इथल्या कोकणी माणसाच्या भूमिकेतून असा मला करायचा आहे. हा आमचा आराखडा. तू बोल, तू मान्य करतोस की नाही, नसेल गेट आउट, आम्ही दुसरा बसवतो. ही हे ॲसर्शन आपल्याला आता यापुढच्या काळात करावं लागेल. आम्ही ठरवू, आम्ही ठरवू, तुला नाही ठरवू देणार. हा वरून दिल्लीतनं आलेला, दिल्लीश्वरांच्या आशीर्वादानं आलेला आम्हाला प्रकल्प, आम्हाला उद्योग नको. आणि आम्ही आता नाही म्हणणार नाही, फक्त आम्ही आमचं म्हणणार, आम्ही हे हे करतोय, तू त्याच्यात सहकार्य करतोस तर ठीक, नाही करतोस तर गप्प बस, नाही गप्प बसत तर बांबू आहे. ही भाषा, हे ॲसर्शन या पुढच्या काळात आपल्याला करत जावं लागेल. आणि आपण जरी नाही केलं तर चळवळीचा माझा अनुभव असा आहे की पॉलिटिकल व्हॅक्यूम कधीच जास्त काळ टिकत नसतो. तुम्ही नाही केलं, दुसरे येतात, नवी पिढी उभी राहते आणि ती नवी पिढी मग त्या प-, तिच्या पद्धतीने करतेच. तर आपल्याला आता कळतंय, आता आपण सजगपणे करूया. रिॲक्शन होऊन करण्यामध्ये फार मजा नसते, सजगपणे करण्यामध्ये काहीतरी सकारात्मक घडत असतं. तर तो घडण्याचा हा आपला सर्वांचा प्रयत्न आहे. पालघर, ठाणे, मुंबईचे दोन्ही जिल्हे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा अखंड कोकण आपल्याला कोकणी माणसाच्या अस्तित्वासाठी, अस्मितेसाठी, कोकणातल्या जैवविविधतेसाठी आणि कोकणाची संस्कृतीसाठी आपल्याला सर्वांना मिळून हा प्रयत्न करायचा आहे. त्या प्रयत्नाचाच भाग म्हणून ही शाश्वत कोकण परिषद आहे. मला इथं बोलवल्याबद्दल गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये, अ, चळवळीतले जे आपले मुद्दे आहेत, म्हणजे मागे वळून वेळ फार कमी, मी फक्त एक आढावा घेतो आता. मागच्या पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी वर्षामध्ये आंदोलनाचे विषय हे सामाजिक न्यायाचे, काहीतरी मागणी करण्याचे, विकासापासून वंचित राहिलेल्या घटकांचे आम्ही वंचित आहोत, परिघाबाहेर आहोत आणि आम्हालाही आमचा वाटा मिळाला पाहिजे अशा आशयाचे. पण मागच्या पंचवीस तीस वर्षापासूनचे सर्व आंदोलनाचे विषय विषयांकडे तुम्ही बघा, ते सर्व आंदोलन आंदोलनाचा सूर हा वेगळा आहे. तो मागणारा नाही आहे, तो नाकारणारा आहे. तो म्हणतो, बाबा तुझा विकास तुझ्याचकडे ठेव, मला देऊ नकोस, मला नाही पाहिजे तुझा विकास. आणि माझ्यासारख्यांचा ज्या ज्या आंदोलनाशी संबंध आला ते साधारण त्याच प्रकारचे. मग ते दोन हजार सातचा स्पेशल इकॉनॉमिक झोन एस ई झेडच्या लढाई असो रायगडच्या, किंवा दोन हजार आठ पुण्याजवळ डाऊ केमिकल्सची घातक रासायनिक कंपनी आली, जिचा प्रकल्प आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून उधळून टाकला, म्हणजे हिंसा केली. ठीक आहे, विंचू देवा देवा देवारी तिथे पैजाराचे काम असं म्हणत आणि आम्ही ते उद्योग केला. ते काय, आम्हाला घातक रासायनिक उद्योग आमच्या परिसरात नको. आणि आम्हाला सांगण्यात काय येतं, विकासाच्या नावाखाली, रोजगाराच्या नावाखाली हे प्रकल्प महत्त्वाचे आहेत, आणले गेले पाहिजे. कोणासाठी? तुमच्यासाठी. आणि तुम्ही काय म्हणतात, आम्हाला नको. हे मागच्या पंचवीस तीस वर्षातलं आंदोलनाचं स्वरूप आहे. आणि हे फक्त कोकणातच नाही आहे, ते सबंध देशभरात. आणि आता हळूहळू बघतो मी सगळीकडे जगात सगळीकडे तेच आहे. ॲमेझॉनच्या जंगलापासून ते आफ्रिकेपर्यंत हे सगळं आपल्याला उभं राहताना दिसतंय. थोडक्यात ग्लोबल वॉर्मिंग किंवा क्लायमेट क्रायसिस हे विषय मानवनिर्मित आहेत आणि मानवनिर्मित म्हणण्यापेक्षाही या व्यवस्थेने दिलेले आहेत आणि ही व्यवस्था भांडवली व्यवस्थेने आणले लादलेलं आहे, तिला आता नाकारायची वेळ आलेली आहे. हे ज्यांना ज्यांना समजतंय ते जाणीवपूर्वक या विरोधामध्ये लढतायत. त्या लढाईचा भाग आपण सर्वजण आहोत. हे झालं नाकारण्याचा भाग. आता उल्लेख झाला कोकणातला. कोकणातले सर्वच जिल्हे घ्या, पण पालघरपासून ते सिंधुदुर्गपर्यंतचा अख्खा पट्टा आपण जर मुंबईसह पकडला तर सागरी, डोंगरी आणि नागरी असे क्षेत्र आहेत. यामध्ये आपण एका सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहोत हे आपल्याला जेवढं जाणवतंय तेवढं पॉलिसी मेकर्सना जाणवत नाही, किंबहुना त्यांच्या दृष्टीने हे सर्व रिसोर्सेस आहेत. आणि रिसोर्स हा शब्द फार खतरनाक झाला आहे. म्हणजे माणसाचं सुद्धा रिसोर्स करून टाकलं, ह्युमन रिसोर्स, निसर्गाचाही रिसोर्स करून टाकला, नॅचरल रिसोर्स, ज्याला तुम्ही एक्सप्लॉइटच केलं पाहिजे, ज्याच्यापासून तुम्ही नफा कमवलाच पाहिजे. म्हणून प्रत्येक धोरण, प्रत्येक आराखडा बनताना यातनं मला काय भेटेल, म्हणजे श-, नागरी परिसरामधला कुठलाही विकास आराखडा बनताना विषय कुठला येतो, एफ एस I किती वाढेल, त्याचा टी डी आरचा काय विषय असेल, एवढंच.
त्याच्या त्या शहरांच्या नियोजनामध्ये लागणारं पाणी कसं येऊ शकतं, किती उपलब्ध आहे, कुठून आणता येईल, याचा काही विचार नसतो. बरं, ते सोडून द्या. शहरांच्या आराखड्यांमध्ये तुम्ही शहरीकरण केल्यानंतर निर्माण होणारा कचरा याचं काय नियोजन असेल याची काही ती चर्चा नसते. याचं एक उत्तम उदाहरण मीरा भाईंदर महानगरपालिका आहे, ज्याच्यामध्ये कचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडच्या विरोधात मी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये मी तडीपार झालोय, म्हणजे कचऱ्याचा डम्पिंग ग्राउंड बंद करा म्हणून. आणि कचरा कुठे येतो? गावात. तुम्ही म्हणता बरोबर आहे, कचरा शहरात असतो, निर्माण होतो, टाकला जातो तो बाजूच्या शेजारच्या गावांमध्ये. गाव म्हणतं आमच्या गावात कचरा आणू नका, तर ते चालत नाही, कारण विकासासाठी ते गरजेचं असतं. मग त्यावेळेला आम्ही एक घोषणा दिली होती, तुमचा कचरा तुमच्याकडे, आमचा कचरा आमच्याकडे. तर गावाचा कचरा बायोडिग्रेडेबल आहे, म्हणजे मासेमारीचे गावं जेवढी आहेत तिथं अजून तरी बऱ्यापैकी प्रमाणात गावं हे बायोडिग्रेडेबल कचरा निर्माण करतायत आणि त्याचा तर फायदाच होतो, नुकसान होत नाही, तेवढं नुकसान होत नाही. शहराचं तसं नाही. एक मी उदाहरण म्हणून देतोय की विकासाची दृष्टी उफराटी आहे, हे आधी आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे. निवडणुकीचा काळ आहे, राजकारणावरती भाष्य करायचं नसतं, पण मला वाटतं दोन हजार अठराच्या विधानसभा निवडणुकीत गुजरातच्या तिथून एक घोषणा आली होती जी राजकीय पक्षांनी उचलली, गुजरातीत होती, विकास गांडो थयो छे, म्हणजे विकास वेडा झालाय. आता विकास खरोखर वेडा झालाय हे आपण स्वीकारलं पाहिजे पहिले. वेडेपणा एकदा स्वीकारला ना की हे वेडं झालेलं आहे, तर मग मानसोपचार तज्ज्ञ वगैरे सगळ्या मंडळींना आपण जोडून बिडून त्याच्यामध्ये काहीतरी उपाययोजना करून त्याला लाईनीवर आणू शकतो. पण माझी लाईनच बरोबर आहे, मी सरळ मार्गी आहे, असं जर गृहीत धरून चालत असेल तर तिथून उत्तर आपल्याला सापडत नाही. आणि आत्ता विकासाची जी जी धोरणं आत्तापर्यंत राबवली गेलेली आहेत, आत्ता जी लादली जात आहेत, ती सर्वच्या सर्व स्थानिक भूमिपुत्राला उद्ध्वस्त करणारी आहे, स्थानिक निसर्गाला उद्ध्वस्त करणारी आहे. मी दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या विरोधात अगदी हरियाणा, राजस्थान, गुजरात आणि आपला पालघरचा पट्टा महाराष्ट्र, खाली रायगडपर्यंत या सगळ्यांकडे बघत आलो. रस्ता बनला, उद्ध्वस्त झाला, विकास नाही. आणि मग आता इथं टेन्शन येतं, जे सत्यजितने इशारा केला एम एस आर डी सीचा जो काय हायवे बनतोय, आमचा मुंबई गोवा हायवे बनला, टेन्शनचं काम आहे आता की आता इथं चिंता वाढत जाणार. कोकण रेल्वे बनली, चिंता वाढली, सोय झाली, मग आता असं वाटायला लागलंय की गैरसोय बरी होती.
गैर गैरसोय परवडली पण ही सोय नको अशी म्हणण्याची पाळी सर्वांवरती आलेली आहे. अशा वेळेला मग एक व्यापक दृष्टिकोन ठेवून आपल्याला समृद्धीचा विचार करावा लागेल. आणि समृद्धी हा समृद्धी हायवे नव्हे, कारण शब्दांचे शब्दावली सुद्धा यांनी बदलून टाकले, शब्दांचे अर्थ सुद्धा बदलून टाकलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.